आषाढ एकादशी निमित्त तुमच्यासाठी उपवासाची मिनी थाळी घेऊन आलेली आहे. त्याचबरोबर शेंगदाण्याची चटणीही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर अगदी साधी सोपी, दिसायला टेम्पटिंग आणि खायला तितकीच टेस्टी अशी ही थाळी तयार होणार आहे. तर चला सुरुवात करूया. तर इथे एक वाटी मी वरई घेतलेली आहे, याला भगरी म्हटलं जातं. तर वरई आपण स्वच्छ निवडून घेतलेली आहे. ते आता एका बाउलमध्ये आपण ट्रान्सफर करून घेऊया. तर एक बाउल घेऊया इथं आपण आणि त्याचबरोबर वन फोर्थ कप इथं साबुदाणा घेतलेला आहे. चमच्याने बघितलं तर साधारण तीन चमचे इथं साबुदाणा असेल. तर दोन्ही जिन्नस आपण एकत्रच भिजत घालायचे आहे. तर त्यापैकी त्यासाठी छानपैकी आता धुवून घेऊया आपण दोन तीन पाण्याने आणि वरई भिजून इतकंच इथं पाणी वापरूया. तर आता हे आपण ना पाच सहा तासासाठी भिजत ठेवायचं आहे. पाच सहा तास झालेले आहे बघा. छानपैकी आपला साबुदाणा इथं भिजलेला आहे आणि त्याचबरोबर वरई आपली इथं भिजलेली आहे. हे मिश्रण भिजायला वेळ द्यायला ला-, द्यायला पाहिजे, तेव्हाच आपल्या ह्या इडल्या ना मस्त अशा इथं होतात आणि डोसेही छान प्रकारे तयार होतात. तर आता इथं संपूर्ण पाणी आधी आपण काढून घेऊया. पाण्याचा आपल्याला जराही इथं वापर करायचा नाही आहे. मी संपूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. आता एक मिक्सर जार घेऊया आणि मिक्सर जारमध्ये ना आपण सगळं मिश्रण ना ॲड करून घेऊया आणि पाणी न टाकता आपल्याला एकदम बारीक अशी याची फाईन पेस्ट करायची आहे. इथं पाण्याचा वापर जराही करायचा नाही आहे. संपूर्ण मिश्रण मी काढून घेतलेलं आहे. आता फाईन अशी आपण याची पेस्ट करून घेऊया. तुम्ही पाहू शकता एकदम फाईन अशी पेस्ट करून घेतलेली आहे आपण इथे. मी तुम्हाला हातावी थोडंसं घेऊन दाखवते, तुम्ही पाहू शकता. आता एक बाउलमध्ये पुन्हा आपण हे सगळं ट्रान्सफर करून घेऊया मिश्रण. पूर्ण मिश्रण आपण ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. किती सॉफ्ट आपलं इथं मिश्रण तयार झालेलं आहे तुम्ही पाहू शकता. पाण्याचा आपल्याला जराही वापर करायचा नाही. थोडंसं मिक्सरच्या भांड्याला चिटकलेलं असेल ना तेवढंच एक चमचा फक्त इथं पाणी टाकूया. जास्त पाणी आपल्याला टाकायचं नाहीये, नाहीतर आपल्या इडल्या इथं फुगणार नाहीयेत. अगदी थोडंसं पाणी इथं टाकून घेऊया आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे, कारण वरईलाही जास्त असं पाणी लागत नाही, नाहीतर मिश्रण आपलं जास्त पातळ होईल. जसं आपलं इड-, इडलीचं बॅटर असतं त्या पद्धतीने आपल्याला हे ठेवायचं आहे. त्यामुळे पाण्याचा वापर अजिबात आपल्याला इथं करायचा नाही. फक्त एक चमचा इथं पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे. आता असंच आपण हे रात्रभर ठेवूया. हे संध्याकाळी मी मिश्रण तयार केलं होतं, त्यामुळे मी हे रात्रभर असंच मिश्रण ठेवलं होतं. जसं आपण इडली प-, करण्यासाठी आपण बॅटर तयार करतो सेम त्या पद्धतीने आपण हे बॅटर इथं तयार करून घेतो आहे. आता झाकण ठेवून आपण ओव्हरनाईटसाठी हे मिश्रण ठेवूया. रात्रभर मिश्रण थ-, ठेवलेलं आहे. सकाळी आपण हे मिश्रण पाहू शकता किती छान असं बघा आपलं बॅटर तयार झालेलं आहे. इडली बॅटरसारखं आपलं हे बॅटर फुगत नाही, पण तितकंच सॉफ्ट असं होतं. जाळी बघा तुम्ही, बबल्स खूप छान असे आलेले आहे, तुम्हाला दिसतच असेल. तर अशा पद्धतीने आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. तर तुम्ही याचे डोसे करू शक-, शकता किंवा इडली करू शकता. चवीप्रमाणे मीठ टाकूया. तुमच्याकडे जर सोडा खात असेल तर तुम्ही सोड्याचा वापर करू शकता. तर आमच्याकडे सोडा खात नाही त्यामुळे आम्ही इथं वापर करणार नाही आहे. आता छानपैकी इडली पात्राला मी तूप लावून घेतलेलं आहे आणि पूर्ण असं संपूर्ण बॅटर भरायचं नाही आहे, थोडंसं आपल्याला खाली ठेवायचं आहे जागा, जेणेकरून इडली फुगल्यावर फुगण्यासाठी आपल्याला जागा ठेवायची आहे. तर दोन्ही भांड्यामध्ये ना मी इडली बॅटर टाकून घेतलेलं आहे. साईडला मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. छान असं पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण त्या ताटल्या ना इडली भांड्यात ठेवून देऊया आणि वीस ते पंचवीस मिनिटं आपण इडली छानपैकी ना इथे शिजवून घ्यायची आहे आपल्याला मीडियम गॅसवर. तर छानपैकी आता आपण इडली शिजवून घेऊया वीस मिनिटासाठी. मीडियम गॅसवरच आपण इडली इथे शिजवून घेणार आहे. तवर आपण एक क्विक अशी उपवासाची चटणी करून घेऊया. त्यासाठी अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर सात आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करा आणि त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ टाकून थोडंसं पाणी टाकून आपण ही चटणी तयार करून घेतलेली आहे. पाहू शकता एवढा थिकनेस आपण चटणीचा इथे ठेवलेला आहे. आता एका बाउलमध्ये आपण चटणी ट्रान्सफर करून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकून आपण मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं आहे. तुपाची मस्त अशी खमंग फोडणी करून घेणार आहोत. त्यासाठी एक चमचा तूप गरम करून त्यात जिरं टाकलेलं आहे. तुमच्याकडे जिरं खात नसेल तर नुसती तुपाची फोडणी करा. मस्त अशी आपण खमंग इथं फोडणी दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. सुंदर अशी आपली इथं उपवासाची चटणी तयार झालेली आहे. चटणी साईडला ठेवूया आणि राहिलेल्या मिश्रणाचे तुम्हाला मी डोसे करून दाखवते. डोसा पॅन ठेवलेला आहे. थोडंसं पाणी शिपरून आपण ना नॅपकिनच्या साहाय्याने पुसून घेऊया पॅन छानपैकी आणि ना छोटे छोटे आपण इथं डोसे मस्त असे करून घेऊया. आंबोळी टाईप आपण हे डोसे इथं करून घेणार आहोत छान प्रकारे. थोडंसं बॅटर टाकून ना आपण हे पसरून घ्यायचं आहे. छान अशी त्याला जाळी पडते. जसं जसं डोसा भाजतो तसं तसं छान अशी जाळी पडते. तुम्हाला जर गरज वाटली तर थोडंसं शेंगदाण्याचं तेल किंवा तूप तुम्ही तर साईडने पसरून घ्या. अलगद असा आपला डोसा इथं बघा पलटलेला आहे, तुम्ही पाहू शकता. खमंग असा खरपूस डोसा आपण दोन्ही साईडने भाजून घेऊया. आणखी एक करून दाखवते. सुंदर अशी जाळी पडलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने मी राहिलेल्या पिठाचे डोसे करून घेते. छान आपला डोसा इथं तयार होणार आहे. छान अशी जाळीही पडलेली आहे. तोही अलगद असा डोसा इथं निघलेला आहे, तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा इडली तयार झालेली आहे. कुकर आपला थंड झालेला आहे. इडली मी तुम्हाला डिमोल्ड करून दाखवते. मस्त अशी इडली आपली तयार झालेली आहे. पाण्याचं जर प्रमाण जास्त झालं तर तुमची इडली तर फुगणार नाही, थोडीशी चपटी होईल, पण खायला तितकीच टेस्टी लागते. तर डिश सर्व करून दाखवते. जे आपण डोसे तयार केले ते डोसे, त्याचबरोबर इडली आणि चटणी आणि त्याचबरोबर मी खोबऱ्याची वडी ठेवलेली आहे, त्याची रेसिपी बरोबर तुमच्याबरोबर लवकरच अपलोड करेन. तर अशा पद्धतीने आपली ही मिनी थाळी तयार झालेली आहे. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडल्यास लाईक करा, त्याचबरोबर शेअर करा तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत. कमेंट करायला विसरू नका आणि आषाढ एकादशीनिमित्त ही थाळी तुम्ही नक्कीच करून बघा, खायला तितकीच टेस्टी लागते. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.